दि वसंत जिनिंगची 61वा वार्षिकसभा संपन्न. संचालक मंडळात रिक्त पदाचा भरणा केल्या संदर्भात व काही विषयांचा सभासदांनी केला विरोध. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी उपविभागात सहकार क्षेत्रातील प्रतिष्ठित दी वसंत कॉपरेटिव्ह शेतकरी ginning and pressing factory Wani आहात. या संस्थेच्या वतीने 61वा वार्षिक अहवाल सन 2023 ते 2024 ताळेबंद, नफा नुकसान व आर्थिक पत्रके संदर्भात दिनांक 22 सप्टेंबरला वार्षिक सभा वसंत जिनिंग हॉल येथे घेण्यात आले. ही वार्षिक सभा वसंत जिनिंगचे अध्यक्ष आशिष खुलसंगे यांच्या नेतृत्वात घेण्यात आली. या वार्षिक सभेला संस्थेचे संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्षिक सभेच्या अहवालाचे वाचन करण्यात आले. यावेळी उपस्थित असणाऱ्या काही सभासदांनी संचालक मंडळात रिक्त असणाऱ्या पदाचा भरणा केल्या संदर्भात पदासह वार्षिक अहवालातील काही विषयांचा सभेत विरोध दर्शविला आणि संचालक मंडळावर अनेक आरोप लावत वार्षिक सभा गाजवली. यावेळी विरोध दर्शविणाऱ्या सभासदांनी या संदर्भात city news Wani शी संवाद करताना माहिती दिली. तसेच सभेत काही सभासदांनी वार्षिक अहवालातील काही विषयांचा विरोध केला, तर संस्थेचे अध्यक्ष आशिष खुलसंगे यांनी ही विरोध दर्शवणाऱ्या सभासदांना यावर उत्तर दिले. बघा वार्षिक सभा कशी गाजली.
अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कार्यकारी संचालक पद घेण्यात यावं, हे आमसभेमध्ये ठराव झाला आणि त्या ठरावाची प्रत DDR कडे पाठवून त्यांनी मंजुरात केली. घटनेत दुरुस्ती.
आक्षेप आहे आणि DDR ला अधिकार नाही. पुन्हा विनंती करून सांगतो साहेब, DDR ला अधिकार नाही. तुम्ही आमसभा घेऊन त्यांना प्रस्ताव पाठवा ना. तुम्ही जसा पाठवला होता घेण्यात यावं ठराव.
सभेमध्ये आले, आमसभा होती वसंत जिनिंगची, याबद्दल काही तुम्ही विरोध दर्शवला तर का बोलणार त्याच्यावर?
आज वणी वसंत जिनिंग येथे 61वी वार्षिक आमसभा या ठिकाणी आयोजित केली होती. त्या आमसभेला मी सभासद या नात्याने या आमसभेकरता उपस्थित झालो. या आमसभेमध्ये विशेष करून मला एक सांगावंसं वाटतं का एक निदर्शनात आलं, एक आमचे मित्र अंकुजी मापूर हे यांना बँक प्रतिनिधी म्हणून यांची या संस्थेवर नियुक्ती केली. बँक प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केल्यानंतर त्यांचं रितसर त्यांचा या ठरावामध्ये, या वसंतच्या ठरावामध्ये त्यांचं नाव निश्चित करण्यात आलं व त्यांचं एक यांच्या संचालक बोर्डवर नावसुद्धा नोंदवण्यात आलं. परंतु आजचा जो हा वार्षिक 61वा वार्षिक अहवाल आहे, या अहवालामध्ये त्याचा फोटो कुठेही नाही. हा एक आमच्या मित्राचा, आमच्या सभासदाचा, आमच्या हा एक घोर अपमान आहे, त्यांच्यासोबत आमचासुद्धा अपमान आहे असं मी समजतो. आणि हे त्वरित चूक दुरुस्त करून या संचालक मंडळाला मी विनंती करतो की त्यांनी हा जाहीररित्या यांनी माफी मागावी त्या संचालकांना नाही, संचालकाला म्हणू शकणार नाही, पण त्या सचिवांनी एक आम्हाला तिथं माईकवर त्यांनी सांगितलं की आमचं अनावधानाने नाव सुटलं, एवढी मोठी घोडचूक अनावधानाने होत नाही. तर माझी त्या सचिवांना विनंती आहे, त्यांनी माफी मागितली, परंतु ती माफी तोंडानं मागून जमणार नाही, तर त्यांनी जाहीर पत्रकाद्वारे ही माफी मागावी अशी आमची विनंती आहे.
चूक मान्य केली.
आणि एक वसंत जिनिंगच्या समोर एक बोर्ड लावलेला आहे, त्या बोर्डवर सुद्धा फोटो नाही आहे, तर ते बोर्डसुद्धा त्वरित काढावं. लावायचा असेल तर त्यांचा फोटो घेऊन ते बोर्ड लावावं, अन्यथा लावावं नाही.
गौरीभाऊ, हे सांगा का बा तुम्ही काही विरोध दर्शवला, काहीतरी त्याने ई टेंडिंग म्हणजे जाहिरात न टाकल्यामुळे आली, तर याबद्दल का बोलणार?
कायद्यात 10 लाखाच्या वरचा टेंडर हा ई टेंडरिंग पद्धतीनं झाला पाहिजे, परंतु वसंत जिनिंगचं टेंडर हे ई टेंडरिंग पद्धतीने नाही झालं. त्याच्यानंतर लिफाफ्या या बंद लिफाफ्या पद्धतीनं झाला असूनही त्याला सार्वजनिक ज्या लोकांना टेंडर भरलं त्यांच्यासमोर खोलण्यात नाही आला. संचालक मंडळानं बंद कॅबिनमध्ये आपल्या मीटिंग हॉलमध्ये ते टेंडर खोलण्यात आला आणि त्याचा आम्हाला विरोध आहे, कारण टेंडर हा सगळ्यासमोर जाहीरपणे खुलायला पाहिजे आणि सगळ्यांना माहिती मिळायला पाहिजे, कारण त्या टेंडरिंगचं डिपॉझिट अमाऊंट प्रत्येक माणसाकडून घेतल्या जाते.
बरं, यामध्ये काही पदावरही तुम्ही विरोध दर्शवला का बा नुकताच एका जणांना ज्या पद दिलं तर चुकीच्या माध्यमातून दिलं, असंही तुम्ही विरोध दर्शवलं?
घटना 97 दुरुस्त करून त्यांनी MD हा पद ठेवला नव्हता, तिथं फक्त अध्यक्ष आणि उपाध्यक्ष हे दोनच पद ठेवले होते. त्याच्यानंतर या संचालक मंडळानं पुन्हा आपला नवीन घटना दुरुस्त करून आम्ही आमसभेत ठराव घेतला आणि या आमसभेत ठराव घेऊन आम्ही MD हे पद ओपन केलं आणि MD नियुक्त केलं. पण आजच्या आमसभेत सगळ्यांना विरोध दर्शवला आणि संस्थेनं आश्वासन दिलं का या आमसभेत आम्ही हे विरोध दर्शवून याचा ठराव घेऊन आम्ही तिकडे वर पाठवू आणि हा पद निष्क्रिय करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे सध्या.
बरं, इथं लावलेले विषय पूर्णपणे आमसभेमध्ये हे त्या ज्या विषयावर सर्व विषयावर तुम्हाला आक्षेप आहे का का?
100% सगळ्या विषयावर आक्षेप आहे, कारण संस्थेच्या हितासाठी कोणताही निर्णय घेतला नाही गेला. यापूर्वी 4 टेंडरिंगमध्ये मी स्वतः हजर होतो आणि ते चारही टेंडरिंग मागच्या वर्षीपेक्षा जास्त किमतीत जिनिंग देण्यात आलं होतं, परंतु या वर्षी जिनिंग 26,25,000 रुपये प्रतिवर्षाच्या हिशोबानं असून या वर्षी 25 लाख रुपये प्रतिवर्षाच्या हिशोबानं देण्यात आला. म्हणजे प्रत्येक वर्षी वाढ होते, या वर्षी घट केली का, कुठंतरी संस्थेचं नुकसान केलं हे दिसून येतं.
बरं, जिनिंगची आमसभा होती, या सभेमध्ये अनेकांनी ह्या विषयावर विरोधी दर्शवला, तर आमसभेच्या हिशोबामध्ये तुम्ही अध्यक्ष आहे, तर का बोलणार या विषयावर?
नाही, विरोध वगैरे नव्हता. त्यांचं म्हणणं होतं की संस्था एवढी कर्जात आहे तर तुम्ही कसं काय त्याचं परतफेड करणार. आम्ही सांगितलं त्यांना की संस्थेचं परतफेड करायसाठी संस्थेच्या सगळ्या जागा ह्या टोटली एकही लँड अशी नाही की जी बँकेला गहाण नाही आहे. आम्हाला ती कुठेतरी सोडवावं लागेल, काहीतरी चांगला निर्णय घेऊन ज्या 6 लाख रुपये 5-6 लाख रुपये महिन्याचे आम्हाला भरावं लागून राहिले कर्जाचं व्याजासहित, त्याचा कुठेतरी याचा विचार त्यांनी जे सांगितलं ते योग्यच आहे की कुठेतरी याचा विचार केला पाहिजे चांगला. कारण 5-6 लाख रुपये जर तुम्ही वर्षाचे महिन्याचे भरत आहे तर संस्थेचं खूप मोठं नुकसान होऊन राहिलं. संस्थेला फायदा असलेली संस्था तोट्यात येऊन राहिली, तर कुठेतरी एक चांगला निर्णय घेऊन ते केलं पाहिजे अशी त्यांची मागणी होती. आम्ही ती मागणी त्यांची जास्त मागणी आहे, कारण कर्ज हे ऑलरेडी आधीच होतं. आम्ही आज अध्यक्ष जरी आता कर्ज याच्या आधी 3.5 कोटीचं कर्ज होतं, ते आज 1.85, 1.95, 1 कोटी 95 लाखापर्यंत आम्ही आणलं आहे दीड पाऊण 2 वर्षात. आणि याच्यावर काय चांगला उपाय करता येईल ते आम्ही प्रयत्नात आहोत.
बरं, त्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं का बा एक टेंडर असा होता का ज्यामध्ये त्यांनी ई टेंडर खोडावा आणि तुम्ही नुकतंच एक वृत्तपत्रांना ती जाहिरात देऊन ते परस्पर केल्याचं आरोपी सुद्धा केला होता.
नाही नाही, कसं असते, टेंडर प्रोसेस आहे. पेपरमध्ये एका जे शासनाने नेमून दिलेले पेपर आहे त्याच्यामध्ये ॲड झाली, ॲड टाकलेली आहे बाकायदा. त्याच्यावर जेवढे 5-6 जे ज्यांना जिनिंग घ्यायचे होते त्यांचे पत्र आले, ते सगळे बंद लिफाफात सगळ्या संचालकासमोर ते ओपन करण्यात आले आणि 7 दिवसाच्या आत त्याचं ॲग्रीमेंट व्हायला पाहिजे असा नियम आहे. आणि त्या नियम संस्थेचा, ही संस्था स्वायत्त संस्था आहे, ही कोणाची एकाची संस्था नाही आहे. सगळे शेतकरी आणि सगळे संचालक मिळून जो निर्णय घेतात. आज सगळ्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी जे हायेस्ट रेट असतात त्या रेटला ती दिली पाहिजे. त्यांचा आक्षेप आहे की आम्ही याच्यापेक्षा जास्त टाकलं असतं. तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही टाकलं असतं ते टेंडर झाल्यानंतर त्यांचं बोलणं आहे. हे आधीच त्यांनी ते त्यांना माहीत होतं की आम्हाला इतक्यात मिळू शकतं, तर तुम्ही त्यांनी हायेस्ट रेट टाकायला पाहिजे होता. जो हायेस्ट रेटला आम्ही टेंडर दिलं तर ते नियम बाह्य काहीच नाही, सगळं नियमात धरून दिलेलं आहे.
बरं, यामध्ये त्यांनी हेही सुद्धा सांगितलं का बा संचालक बावडीमध्ये एक पद असा त्यांनी तुम्ही ठेवलेला आहे, त्या पदांचा त्यांनी विरोध दर्शवून चुकीच्या पद जाहीर केला बा म्हणून.
नाही नाही, काय मागच्या बॉडीने 2018 मध्ये एक ठराव घेतला होता आमसभेमध्ये आणि सांगितलं होतं की हा एक कार्यकारी संचालक हे पद त्यांनी परत त्यात घेतलं पाहिजे. तर ते त्यांनी 2018च्या आमसभेमध्ये तो ठराव मंजूर करून ते पद कायम केलं होतं, म्हणजे करून घेतलं होतं. तर आज लोकांचा आक्षेप त्या याला घेऊन आहे की आधी ते पद जसं रद्द होतं, तुम्ही आज त्या पदाचं काम नाही, तुम्ही का बरं घेतलं, ते असंविधानिक पद आहे. आम्ही म्हटलं की असंविधानिक नाही आहे. 96-98 घटना दुरुस्तीमध्ये आणि त्यानंतर ठराव जिनिंगच्या सगळ्या संचालकांनी घेतलेल्या ठरावामध्ये ते पद कायम आहे. तर त्याच्यावर आता त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं त्यात आम्ही DDR कडे त्याची पाठपुरवठा करणार आहोत की याच्यात काय निर्णय लागू होतो म्हणून.
बरं, मग बाकीच्या तुम्ही सभासदांना का आवाहन करू इच्छिता का बा खरोखरच वसंत जिनिंग हे सर्वांच्या हिताची आहे बा म्हणून?
वसंत जिनिंग सगळ्यांच्या हिताची आहे, सगळ्यांच्या फायद्याची आहे. वसंत जिनिंगमध्ये कुठल्याच प्रकारचं कुठल्याच गोष्टी झालेल्या नाही आहे. ज्या घटना घडतात त्या परिस्थितीनुसार काही गोष्टी बदल करावा लागतो. आज जिनिंगचं रूप नवीन बदलवायचं आहे. ते फार जुनं, आज तुम्ही पाहता हा हॉल फार जुना आहे, इथे लाईट्स गेलेले आहे, तिकडे नवीन दुरुस्ती करायची आहे. या सगळ्या गोष्टी करायसाठी पैसा लागतो. त्यासाठी काही लोकांनी बोलले की तुम्ही हे खर्च करणार कुठून, तर त्या विषयावर आम्ही काय निर्णय घ्यायचा संचालक मंडळांनी तो निर्णय आम्ही नक्कीच घेऊ.
म्हणजे पुढच्या दृष्टिकोनातून वेगळे वसंत जिनिंग हे वेगळ्या स्वरूपाची
एकदम चांगल्या स्वरूपाची आणि एकदम चांगली दिसेल भविष्यात तुम्हाला, कारण आम्ही बदल करणार लोक. आम्हाला वाटते की याच्यात अजून चांगलं काहीतरी झालं पाहिजे. लग्न इथे आज 30, 35, 40 लग्न होतात, तर 100 लग्न आमच्या जिनिंगमध्ये झाले पाहिजे. 3 महिने पहिले जसं बुक होतं तसंच ते बुकिंगमध्ये लोकांना जर चांगल्या सुखसुविधा दिल्या तर लोक नक्कीच आमचं मंगल कार्यालय बुक करतील.
बरं, ज्या लोकांनी आरोप केलेला आहे त्या त्या आरोपाचा काही तथ्य नाही आहे बा म्हणून असं समजू का आपण?
नाही, आरोप करणं हा सभासदांचं कर्तव्य आहे, काम आहे की आरोप करायचा, त्यात काय चुकलं असेल त्यात दुरुस्ती करण्याचं संचालकांचं काम आहे. त्यामुळे त्यांनी आरोप केला, त्यामुळे तो आरोप हे चुकीचा होता वगैरे असं नाही. त्यांनी त्यांचा आरोप केला, आम्ही त्या आरोपाला उत्तर दिलं.
धन्यवाद भाऊ. ओके.